नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. भारतीय वंशाचे अर्थतज्ज्ञ थर्मन शण्मुगरत्नम यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झाली आहे? सिंगापूर. सिंगापूर राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत थर्मन शण्मुगरत्नम यांना किती टक्के मते मिळाली आहेत? सत्तर पॉईंट चार टक्के. सिंगापूरच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झालेले थर्मन शण्मुगरत्नम हे भारतीय वंशाचे कितवे राष्ट्राध्यक्ष आहेत? तिसरे. A Walk Up the Hill: Living with People and Nature या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? डॉक्टर माधव गाडगीळ. महाराष्ट्र राज्यातील किती शिक्षकांना सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार जाहीर झाला आहे? एकशे आठ शिक्षकांना. देशाचे ऑगस्ट महिन्यात एकूण किती लाख कोटी जी एस टी संकलन झाले आहे? एक पॉईंट एकोणसाठ लाख कोटी. देशाच्या जी एस टी संकलनात ऑगस्ट महिन्यात वार्षिक तुलनेत किती टक्क्यांनी वाढ झाली आहे? अकरा टक्क्यांनी. महाराष्ट्र राज्यात ऑगस्ट महिन्यात जी एस टी संकलनात किती टक्के वाढ झाली आहे? तेवीस टक्के. महाराष्ट्र राज्यात ऑगस्ट महिन्यात एकूण जी एस टी संकलन किती हजार कोटी झाले आहे? तेवीस हजार दोनशे ब्याऐंशी कोटी. भारताचा बुद्धिबळपटू डी गुकेश जागतिक बुद्धिबळ क्रमवारीत कितव्या क्रमांकावर पोहोचला आहे? आठव्या. भारताचा बुद्धिबळपटू डी गुकेश किती रेटिंगसह जागतिक बुद्धिबळ क्रमवारीत आठव्या स्थानावर पोहोचला आहे? दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर. भारतात बुद्धिबळ क्रमवारीत विश्वनाथ आनंद यांना मागे टाकणारा डी गुकेश हा किती वर्षातील पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे? सदतीस वर्षातील. केंद्र सरकारतर्फे देशात कोणता महिना हा पोषण महिना म्हणून साजरा करतात? सप्टेंबर. अशीच माहिती पाहण्यासाठी तसेच नेहमी अपडेट राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा.